Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने सातूचे पीठ एकदम सोप्या पद्धतीने कसे करावे ते पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मी आपल्याला घरीच भट्टीसारखे गहू कसे भाजावे, प्रमाण व प्रत्येक पदार्थ कसा भाजावा हे सगळं आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनता है. चला तर पित्तशामक, शरीरातील उष्णता कमी करणारे आयुर्वेदातील सुपरफूड सातूची पाककृती पाहूया. त्यासाठी 2 बोल गहू घेतलेले आहे. वजनी हे अर्धा किलो आहे. तर गहू आपण चोळून धुवून घेऊ आणि अर्धा मिनिट आपण हे गहू पाण्यातच राहू देऊ. व्यवस्थित अशा प्रकारे आपल्याला चोळून गहू धुवून घ्यायचे आहे. साधारण अर्धा मिनिट झालेले आहे. आता आपण गहू रोळीवर किंवा चाळणीवर उपसून घेऊ. त्यासाठी इथे मी एक वाडगं घेतलेलं आहे, त्यावरती एक चाळणी ठेवलेली आहे आणि त्यावरती आपण अशा प्रकारे हे गहू काढून घेऊ. म्हणजे काय होईल, जितकं एक्स्ट्रा पाणी आहे ते सगळं निघून जाईल. तर साधारण एक 4 ते 5 मिनटं आपल्याला गहू ठेवायचे, म्हणजे सगळं एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. आता गहू बांधण्यासाठी इथे मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. तुम्ही ओढणी किंवा इतर कॉटनचं कापड घेतलं तरी चालेल. आता हे जे आपण गहू निथळून घेतले होते ते आपण या रुमालवरती घालू आणि चारी पदर एकत्र करून आपण जसे मठ आणि हे कडधान्य बांधतो ना, अशा प्रकारे याची आपण पुरचुंडी बांधून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे गहू बांधून घ्यायचे आहे. बांधलेले गहू आपल्याला अर्धा तास असेच ठेवायचे आहे. साधारण अर्धा तास झालेला आहे. गहू आपण पाहू. तर हे बघा, किंचित गहू थोडेसे हे फुललेले आहे आणि ओले तर आहेच. हे गहू 10-15 मिनटं आपण मोकळ्या हवेत ठेवू. गहू आपल्याला जास्त नाही वाळवायचे आणि याला एक 4-5 मिनटानंतर आपल्याला अशा प्रकारे चाळ द्यायचा आहे, म्हणजे वरचे गहू खाली, खालचे गहू वर जातील, म्हणजे गहू एकसारखा हडकून जाईल. साधारण 10 मिनटं मी हे गहू असेच ठेवले. गहू आपल्याला जास्त नाही वाळवायचे आहे आणि खूप जास्त ओलसर पण नाही ठेवायचे, किंचित अशा प्रकारे ओलसर असायला हवे. आता गहू आपण भाजून घेऊ. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये घालूया मीठ. आता हे मीठ माझं नेहमी मी कुठलीही वस्तू भाजते तेव्हा ह्याच मिठाचा प्रयोग करते. हे मीठ मी बऱ्याचदा वापरलेलं आहे, त्यामुळे याचा रंग बदललेला आहे. हे टाटा मीठ मी इथे घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे. मीठ आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. हातामध्ये घेतल्यावर आपल्याला चटका लागेल इतपत आपल्याला मीठ गरम करायचं आहे. आता हे जे गहू आपण वाळत ठेवले होते हे गहू आपण यामध्ये घालू.
आणि आपल्याला सतत चाळ देत राहायचं आहे. आधी आपल्याला थोडेसे गहू भाजायला जड जातील, कारण आपले गहू थोडेसे ओलसर आहे. जसं जसा गहू भाजला जाईल तसं तसं हे हलकं होत जाईल. आधी सगळ्या गव्हाला बघा अशा प्रकारे हे मीठ लागलेलं आहे आणि मीठ ओलंसुद्धा झालेलं आहे. आपल्याला सतत चाळ देत राहायचं आहे. हे बघा तडतड आवाज येत आहे. साधारण 5 मिनटं झालेले आहे आणि आता गहू आहे आपला, त्याला छान शेक लागणं सुरू झालेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, म्हणजे गहू काय व्यवस्थित आतपर्यंत भाजला जाईल. आपण जर मोठ्या गॅसवरती भाजला ना तर तो नुसता वरतून भाजला जाईल, आतपर्यंत भाजला जाणार नाही. आणि मिठामध्ये गहू भाजल्यामुळे काय अगदी भट्टीसारखा गहू भाजला जातो. जर आपण डायरेक्ट कढईमध्ये गहू भाजला तर गहू खाली लागण्याची शक्यता असते. मिठामध्ये जर आपण गहू भाजले तर गहू खाली लागत नाही. साधारण 6-7 मिनटं झालेले आहे आणि गहू भाजल्याचा छान खमंग वास येत आहे. बघा अशा प्रकारे तडतड तडतड आवाज येत आहे. साधारण 10 मिनटं झालेले आहे आणि गहू बऱ्यापैकी भाजला गेलेला आहे. गहू भाजल्यामुळे काय फुलला आहे. साधारण 13 ते 14 मिनटं मी हे गहू भाजून घेतलेले आहे व्यवस्थित आणि गहू भाजून झालेले आहे आणि त्यामुळे भाजल्यामुळे गव्हाचा रंग देखील बदललेला आहे. गॅस बंद करूया. आता भाजलेले गहू आहे आपल्याला हे एक चाळणीने किंवा रोळीने तुम्ही कशाने पण हे चाळून घ्यायचे, म्हणजे जितकं एक्स्ट्रा मीठ आहे ते सगळं निघून जाईल. बघा याच प्रकारे उरलेले गहू पण चाळून घेऊ. तुम्ही गव्हाच्या चाळणीने चाळले तरी चालतील. आता हे चाळलेलं मीठ आपण पुन्हा कढईत घेऊ. मीठ गरमच आहे, त्यामध्ये इथे मी 2 वाट्या गहू घेतले होते, त्यासाठी 1 वाटी डाळव घेतलेला आहे, ते यामध्ये घालू. डाळ्या आपल्याला खूप जास्त नाही भाजायच्या, फक्त 2 ते 3 मिनटं भाजायच्या, कारण की ह्या ऑलरेडी भाजलेल्या असतात. तर बऱ्याच जागेवरती 2 वाट्या गव्हांसाठी 1 वाटी, 1.5 वाटी किंवा 2 वाटी डाळ्या घेण्याचं सुद्धा प्रमाण आहे. तुम्ही थोडंसं कमी किंवा जास्त करू शकतात. तर साधारण 2 ते 3 मिनटं मी ह्या डाळ्या परतून घेतलेल्या आहे. ह्या देखील आपण चाळणी घेतलेली आहे आणि त्यावरती ह्या काढून घेऊ आणि चाळून सगळं एक्स्ट्रा मीठ काढून घेऊ. इथे मी छोटी अर्धी वाटी भरून जिरे घेतलेले आहे, ते आपण छान फुलेपर्यंत परतून घेऊ. जिरे फुलेपर्यंत भाजून झालेले आहे, गॅस बंद करूया. भाजलेले जिरे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच प्रकारे इथे मी 6 ते 7 वेलची घेतलेली आहे, ती देखील आपण छान खमंग सालासकट परतून घेऊ. ती पण आपण सातूमध्ये घालू. आता भाजलेलं सगळं साहित्य आपण एका परातीत एकत्र करून घेऊ. भाजलेले जिरे, अर्ध जायफळ, थोडीशी सुंठ मी खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे ती घालू. आता हे सगळं गरम आहे, व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ आणि रूम टेम्परेचरवर येईपर्यंत गार करून घेऊ. त्यानंतर आपण पिठाच्या गिरणीतून हे दळून आणू. यामध्ये आपल्याला भाजलेली वेलचीसुद्धा घालायची, नेमका तो व्हिडिओ शूट नाही होऊ शकला, ते घालून आपण मिक्स करून घेऊ. तर इथे मी पिठाच्या गिरणीतून सातूचं पीठ दळून आणलेलं आहे. एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवल्यास 4 ते 5 महिने हे पीठ खराब होत नाही.
सातूचे पीठ पौष्टिक असते, यात भरपूर पोषण मूल्य असतात. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी उन्हाळ्यात सातूचे पीठ आवर्जून खावे. तर तुम्हीसुद्धा या प्रकारचे सातूचे पीठ नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.